खूप सुरेल संगीत ऐकून गाढव झोपेतून उठला. कुठून ऐकायला येतंय हे सुरेल गाणं? कोण बरं गात असेल? गाढव गाण्याच्या आवाजाच्या दिशेने चालायला लागला. अच्छा, तर हे आहेत गायक. गाढवाला मुंग्यांना पाहून ईर्ष्या व्हायला लागली. तुम्ही लोक किती सुंदर गाणं गात आहात. काय आहे तुमच्या गाण्याचं रहस्य? आम्ही लोक जन्मापासून गीतकार आहोत. तेव्हा गाढव आपल्या त्याच्या काही गोष्टी सांगायला सुरुवात करतो. मी खूप छान गातो. माझं गाणं सर्वांना आवडतं. माझे वडील, आजोबा हे सर्व मोठे गायक होते. एवढं बोलून गाढव गायला लागतो. कसं वाटलं माझं गाणं? गाणं तर चांगलं होतं, पण सूर थोडा कमी होता. अच्छा, सूर चांगला करण्यासाठी तुम्ही काय करता? तेव्हा त्यांच्यातली एक हुशार मुंगी बोलली, आम्ही फक्त गवताळ भागातील पाण्याचे थेंब प्यायला घेतो आणि म्हणूनच आमचा सूर सुरेल आहे. मूर्ख गाढव मुंग्यांच्या त्या गोष्टीवर अंधविश्वास करतो. मी माझा सूर नीट करून एक मोठा गायक होणार. गाढवाने गवताळ भागातील दिसणाऱ्या पाण्याने तहान भागवली. थोड्या वेळानंतरच गाढव भुकेने व्याकुळ झाले. आपली क्षमता ओळखून जिद्द ठेवणे हीच खरी बुद्धिमत्ता. खूप सुरेल संगीत ऐकून गाढव झोपेतून उठला. कुठून ऐकायला येतंय हे सुरेल गाणं? कोण बरं गात असेल? गाढव गाण्याच्या आवाजाच्या दिशेने चालायला लागला. अच्छा, तर हे आहेत गायक. गाढवाला मुंग्यांना पाहून ईर्ष्या व्हायला लागली. तुम्ही लोक किती सुंदर गाणं गात आहात. काय आहे तुमच्या गाण्याचं रहस्य? आम्ही लोक जन्मापासून गीतकार आहोत. तेव्हा गाढव आपल्या त्याच्या काही गोष्टी सांगायला सुरुवात करतो. मी खूप छान गातो. माझं गाणं सर्वांना आवडतं. माझे वडील, आजोबा हे सर्व मोठे गायक होते. एवढं बोलून गाढव गायला लागतो.
कसं वाटलं माझं गाणं? गाणं तर चांगलं होतं, पण सूर थोडा कमी होता. अच्छा, सूर चांगला करण्यासाठी तुम्ही काय करता? तेव्हा त्यांच्यातली एक हुशार मुंगी बोलली, आम्ही फक्त गवताळ भागातील पाण्याचे थेंब प्यायला घेतो आणि म्हणूनच आमचा सूर सुरेल आहे. मूर्ख गाढव मुंग्यांच्या त्या गोष्टीवर अंधविश्वास करतो. मी माझा सूर नीट करून एक मोठा गायक होणार. गाढवाने गवताळ भागातील दिसणाऱ्या पाण्याने तहान भागवली. थोड्या वेळानंतरच गाढव भुकेने व्याकुळ झाले. आपली क्षमता ओळखून जिद्द ठेवणे हीच खरी बुद्धिमत्ता.